नमस्कार दोस्तानो, पूजानं किती जरी नखरा केला आणि माझं बांधकाम ढासळून दिलं तर आम्ही दोघं भावभाव कमी पडू देणार नाहीत. डबल रचलं आणि पुन्हा येऊन दाखव म्हणलं. आता बघा, दोन चौकटी लावून तयार झाले त्या. बघा, ह्या बाजूला स्वयंपाक खोली घ्यायची, स्वयंपाक खोली ह्या बाजूला आणि दुसरी रूम हॉल ह्या बाजूला घेतलेला आहे. तुम्हाला सांगतो काय केलं तर माहीत आहे का, ह्या कोपऱ्यातनंच धरायचं ठरलं होतं, पण स्वयंपाक खोली एकदम कमी पडते म्हणून इकडे जरा वाढवलेलं आहे बघा. एक जवळजवळ एक तीन फुटाचं रनिंग वाढलेलं आहे बघा. आणि बांधकाम कसं झाले, क्रॉसिंग झाले, कारण का पहिले ही आपली खोली बांधताना इथं गुन्हे टाकून खोलीच बांधली नाही, त्याच्यामुळं हे सगळं हे आता गुन्ह्या टाकून बरोबर इथली मधली पडदे घेतली बघा. त्यामुळं अंतर आतलं माप कमी जास्त प्रमाणात झालेलं आहे. असू द्या, हवा ही मजबूत येते. एक खिडकी बसवायची स्वयंपाक खोलीला, किती माणसं जीव द्या, कपाट ही ठेवायला आपलं टेन्शन नाही, कारण का आमचं चांगलं कार्य असतंय. आणि इतके दिवस हालात काढल्यासारखं चांगले स्वयंपाक खोली, दोन रूमा, एक हॉल, मजबूत असा निवारा करायचा आम्ही धोरण ठरवले. काल मिस्त्री आलतं बघा, काय अँगल राहून गेलं मिस्त्री बघा. तुम्हाला सांगतो पुढच्या बाजूला एक दोन अँगल राहून गेले हो का, ह्या बाजूला एक दोन अँगल राहली आणि पाठीमागच्या बाजूला सुद्धा मिस्त्री चार अँगल राहून गेले बघा. काय करायचं आहे तुम्हाला सांगतो, कारण का ही दरवाजा पाठीमाग बसवला आहे आणि तुम्हाला माहीत आहे आपल्याकडं नैऋत्य मोसमी वारं हे चार महिना असतं, म्हणजे चार महिन्यातले किमान तीन महिन्यात तर पाठीमागचा पाऊस असतो. पाठीमागच्या पावसानं ही दरवाजा खराब होतोय आणि लय जणांनी कमेंट केलं ते दादा पाठीमागं दरवाजा बसवून घ्या, म्हणून पाठीमागं दरवाजा बसवला आहे. आणि ह्या बाजूला बघा ही अँगल रवली तर म्हणजे ह्या बाजूला हे पत्रा उतरायचा आहे आणि हे बाथरूमच्या लेवलपर्यंत हा पत्रा आहे, म्हणजे किती जरी मोठा पाऊस आला तर तुम्हाला सांगतो आपल्याला बाथरूममध्ये जायला काय अडचण नाही आणि दरवाजा बी सुरक्षित राहिला. काय सांगायला तुम्हाला, दररोज माझ्या डोक्याला वैताग आहे, दिल्याच्या भावी डोक्याला वैताग आहे, पण आम्ही हार मानली नाही. तिचे सगळे मनसुबे आम्ही उधळून लावलेत. पूजानं किती जरी नाटकं केली तर आम्ही घर बांधणार म्हणजे बांधणार, पण आता तिला या नवीन घरात प्रवेश नाही.
आमच्यावर दररोज तिनं आम्हाला दररोज मिस्त्रीचं बांधकाम पाड, कुठं काय कर, कुठं इटा अडव असं काम केले. त्यामुळं ह्या नवीन घरात तिला अजिबात प्रवेश नाही आणि येऊच देणार नाही. अगदी करेक्ट सांगतो, या नवीन घरात तिला अजिबात प्रवेश नाही. तिला फक्त आता ह्या जुन्या घरातच राहा. हां, दोन चौकड्या बघा जवळजवळच बसवली त्या. मित्रांनो, तुम्हाला चौकटी कशा बसवली त्या हे जरा कमेंटमध्ये सांगा. हो, या अशा दोन चौकड्या बसवली त्या. आता तुम्हाला सांगतो, राहिलेलं बांधकाम अजून करायचं आहे. तेव्हा इथं कुठून चाल सुरली आहे का, इथनं इकडं आलेली खोली स्वयंपाकाची, आणि ह्या दरवाज्यातनं ह्या पडेला खोलीला एंट्री करायचं आहे. आता इथं वायचा कोपरा तुम्हाला दिसतो या, पण असं ना का आता काय करायचं. आणि ही एवढं पटांगण आपल्याला फिरायला, बसायला, उठायला एकदम भारी झालं. घर आम्ही एवढ्या संकटातनं बी चांगलं बांधतो या. तीन तीनदा पुन्हा काम होत नाही हो. आणि हिला काय वाटतंय, मी डासून दिला म्हणजे गौंडीच आहे. गौंडी जातच नाही. ती सांगोरवाला गौंडी येऊन वैतागला म्हणून ती भिलं, ती आलंच नाही. तुम्हाला सांगतो, घराचं बांधकामाला ती गौंडी आलाच नाही. पूजीनं दोन तीन वेळा त्या गौंड्याचं बांधकाम पाडल्यामुळे ती गौंडी अक्षरशः भिला. म्हणून बघा, ही आपला गौंडी आहे, ही वैतागलं होतं. पण याला म्हणलं किती पाडू दे, काय बोलायचं ना, आम्ही आहे, बांधकाम पोरं झालं पाहिजे. पूजा, तुझ्या नाकावर टिचून आम्ही बांधकाम करतोय. आता बुक्कीनं पाड तू डासळ ये, तुझ्यात हिंमत असेल तर बांधकाम डासळून दाखव.